नमस्कार मंडळी, सध्या मी गुरुचरित्राचं पारायण करते. आपलं एक ते सात अध्याय वाचून झालेले आहेत. पहिला अध्याय खूप छान सगळेजण वाचतायत, व्ह्यूज खूप छान येत आहेत पहिल्या अध्यायाला. तर मला असं वाटतं की सगळेजण मनाने आता हळूहळू स्ट्रॉंग होत जातील, सगळ्यांच्या मनात पॉझिटिव्ह विचार तयार होतील, निगेटिव्ह विचार बाजूला पडतील. आणि माझा स्वतःचा माझ्याबरोबर हाच उद्देश आहे की इतरही मनाने स्ट्रॉंग व्हावेत. तर मी आता आठवा अध्याय वाचायला घेते. मी वाचते, तुम्ही नक्की ऐका. अध्याय आठवा, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, दत्तावताराचे वर्णन. आत्मसाक्षात्कार कसा घडतो, ब्रह्मज्ञानासाठी तप करणारे खरे ब्राह्मण. दुसरे दिवशी तिरुमलदास आपले नित्य नैमित्तिक अनुष्ठान झाल्यावर म्हणाले, अरे शंकर भट्टा, आत्मसाक्षात्कार जेव्हा होतो त्यावेळी पंधरा कला आपापल्या भूतामध्ये लय पावतात. त्या त्या देवता मूलशक्ती असलेल्या चैतन्यात लीन होतात. कर्म, आत्मज्ञान, कर्म इत्यादी ब्रह्मस्वरूपात लय पावत असतात. अशा ब्रह्मज्ञानासाठी जो जो परिश्रम करीत असतो तो खऱ्या अर्थाने ब्राह्मण होय. प्राण, विश्वास, आकाश, वायू, अग्नी, जल, भूमी, इंद्रिये, मन, अन्न, बल, विचार, मंत्र, कर्म, लोक, लोकातील विविध नावे त्यांना पंधरा कला असे म्हणतात. श्रीपाद प्रभू षोडश कलांनी परिपूर्ण असे ब्रह्मावतार आहेत. अन्न हेच मन होय. सात्विक अन्नाच्या सेवनाने मनाचे निर्मलत्व प्राप्त होते. विधात्याने प्रथम प्राणांची प्राणांची सृष्टी केली. प्राण म्हणजे संपूर्ण विश्वात विद्यमान असलेली प्राणशक्ती होय. त्या प्राणशक्तीस सूक्ष्मात्मा, हिरण्यगर्भ या नावाने सुद्धा संबोधिले जाते. प्राणमय कोशामध्ये स्थित जीवधातू शक्तीला शक्ती शरीर असे म्हणतात. प्राणमय चैतन्यास संतुलितरित्या प्रवाहित केल्यास मनुष्याच्या भौतिक दुःखांचे निवारण होते. मनुष्याचा स्थूल देह रोगी होण्यापूर्वी प्राणमय शरीर रोगग्रस्त होते. त्याच्यानंतर स्थूल शरीर रोगग्रस्त होते. सृष्टीच्या प्रारंभाचा निश्चय झाल्यावर पंचमहाभूतांचा आविर्भाव झाला. या पंचमहाभूतांचे आकलन करण्यासाठी पंचेंद्रियांची रचना झाली. यांचे संधान करून व्यवस्थित काम करण्यासाठी पंचेंद्रियांची योजना झाली. या दहा इंद्रियांवर मनाचा ताबा असतो आणि मन हे आहारापासून बनते. म्हणून मनुष्याने आपल्या आहाराविषयी अत्यंत सावध असले पाहिजे, कारण आहाराच्या सूक्ष्म भागानेच, सूक्ष्मांशाने मनातील भावना प्रगट होतात. जसे आहाराचे गुण त्याप्रमाणे आपले विचार होतात. मनातील विचाराच्या धारेस क्रमबद्ध करून नियंत्रित करणे यालाच मंत्र असे म्हणतात. यज्ञयागादिकांचे विधिपूर्वक आचरण करीत त्या त्या कर्मकांडात सांगितलेले मंत्रोच्चारण विधिपूर्वक करणे यास कर्म असे म्हणतात. विश्वनिर्मितीचा आधार कर्मच आहे. नामरूप विवर्जित जग असू शकत नाही. आपल्यामधील प्रत्येक इंद्रियास एक एक देवता असतात. या देवतेच्या प्रभावाने ती ती इंद्रिये कार्य करीत असतात. समाधिस्थ असलेल्या योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळी योग सोळा कला मूलतत्वात लय पावतात. योग्याच्या भौतिक इंद्रियातील चैतन्यशक्ती विश्वातील चैतन्यशक्तीमध्ये लीन पावते. कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रियाने युक्त असलेला मनुष्य कर्म न करता राहू शकत नाही. अहंकार नष्ट झाल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही. मनुष्याच्या अहंकारामुळे कर्माचरण घडत असते. अहम म्हणजे मन आणि बुद्धी हे अज्ञानाच्या आवर आवरणांनी आच्छादित झालेले अशुद्ध चैतन्यच होय. आत्मसाक्षात्कार झालेल्या योग्यास जन्मांतराचे कर्मफल शेष राहत नाही. अहंकार पूर्णपणे नामशेष झाल्याशिवाय आत्मसाक्षात्कार साक्षात्कार होत नाही. योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो तेव्हा श्रौत कर्म आणि त्याच्या प्रतिफलाचे केंद्र महद अहंकार असून मायाजे मायाजालसहित शाश्वत परमात्म्यामध्ये लीन होऊन व्यक्तित्वरहित होतो. परमात्मा व्यक्तित्वसहित शक्तिस्वरूप होऊन राहिला आहे. कर्म व त्याच्या फलाचा नाश होऊन योगी सिद्धावस्थेत प्राप्त होतो प्राप्त करतो. जरी योगी कर्मफलाचे भोग स्थूल देहाने भोगत असला तरी देहाभिमान नसल्याकारणाने तो सतत मुक्तावस्थेत स्थित असतो. परमात्मा योग्यांच्याद्वारे आपल्या दिव्य लीलांचे प्रकटीकरण करत असतो. योगिक शक शक्तीचा अहंकार एखाद्या योग्यास झाला असेल तर सर्व शक्तींचे हरण करून त्याचा गर्वहरण करण्याचे सामर्थ्य परमात्म्यात असते. श्री बापनार्यांनी श्रीशैल्य क्षेत्री असलेल्या श्री मल्लिकार्जुन आणि गोकर्ण क्षेत्री स्थित महाबळेश्वर व इतर काही ठिकाणी सौर मंडलातून शक्तिपात केला होता. स्वयंभू दत्ताची उत्सव मूर्ती तसेच अर्चन मूर्तीतसुद्धा शक्तिपात केला होता. अग्निसंबंधित असलेल्या या शक्तीस शांतिविधान करावे लागते. तसे न केल्यास अर्चकासह अर्चना करण करविणारेसुद्धा अर्चना मूर्तीच्या प्रखर तेजाने शिक्षेस पात्र होऊन त्यांना अनिष्ट फल प्राप्त होते. स्वयंभू दत्तमूर्तीमध्ये झालेल्या शक्तिपाताचे रहस्य केवळ अंतर्ज्ञानी असलेले योगीच जाणू शकतात. श्रीशैल्य मल्लिकार्जुन स्थानी शक्तिपात हजारो लोक उपस्थित असताना श्री बापनार्यांच्या अर्धयु अर्धयुत्वाने झाला होता. सूर्यमंडळातील तेज बाहेर पडून सर्वांच्या समक्ष मल्लिकार्जुनाच्या लि लिंगात ते लीन झाले. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार व हा शक्तिपात ही दोन अत्यंत गोपनीय अशी दैवी रहस्य आहेत. ती केवळ महायोग्यांना सांगण्यासारखी व त्यांनीच जाणण्यायोग्य आहेत. श्रीशैल्यात झालेल्या शक्तिपाताचे शांतिविधान करण्यात आले. यात हजारोंच्या संख्येने अन्नदान झाले. त्या योगाने जठराग्नी शांत झाला. उग्रत्वाची शक्ती शिथिल होऊन शांतितत्वात लीन झाल्यामुळे सर्व कार्य शांत व शुभप्रद झाले. पिठापूर येथील स्वयंभू मूर्तीवर झालेल्या शक्तिपाताचा शक्तिपातास प्रत्यक्ष साक्ष व दाखला नसल्याकारणाने तेथे शांतिविधान किंवा अन्नदान झाले नाही. श्री बापनार्यांनी अन्नदान करण्यास सुचविले असता पिठापुरातील ब्राह्मण पंडितांनी तर्कवितर्क करून श्री बापनार्यांची सूचना फेटाळून लावली. श्रीपाद षोडशकला परिपूर्ण. काळ आपल्या गतीने चालला होता. श्रीपादांचे वय आता दोन वर्षाचे दोन वर्षांचे झाले. या दोन वर्षांच्या कालावधीत श्रीपादांनी आपल्या षोडश कलांनी परिपूर्ण असल्याचे अनेक बाललीलांद्वारे दाखवून या युगातील महाअवतार असल्याचे निदर्शनास आणले होते. वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीपाद प्रभूंनी पिठापूर सोडले. त्यानंतर ते चौदा वर्षे पर्यंत कुरवपूर व आणखी काही क्षेत्रात राहिले. परंतु त्यांची शरीरयष्टी सोळा वर्षाच्या किशोराप्रमाणेच होती. श्री दत्तात्रेयांचे षोडश अवतार. सोळा या संख्येस एक वैशिष्ट्य आहे. श्री दत्तात्रेयांनी पूर्वयुगात सोळा अवतार धारण केले होते. ते असे: योगीराज, अत्रिवरद, दिगंबरावधूत, कालाग्निशमन, योगीजनवल्लभ, लीलाविश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभरावधूत, मायामुक्तावधूत, आदिगुरु, संस्कारहीन शिवस्वरूप, देवदेव, दिगंबर, दत्तावधूत, श्यामकमललोचन. श्री दत्त प्रभू भोग व मोक्षाचे दाते आहेत दाते होत. त्यांची आराधना करण्यासाठी केवळ त्यांच्या पादुकांची आराधना केली असता पुरे. चारी वेद श्वानरूपाने त्यांच्या पादुकाजवळ साऱ्या अपवित्रतेस पवित्र करीत त्यांच्या चरणकमली पडून असतात. श्री दत्तात्रेयांच्या पवित्रतेची कल्पना करण्यास मानव तर काय, देवता व सप्तऋषीसुद्धा असमर्थ होत. युगांतरी जेव्हा या वामनावतार झाला तेव्हा त्याचे समकालीन असलेले श्री वामदेव महर्षींचा सुद्धा जन्म झाला. त्यांच्या जन्मसमयी मातेच्या गर्भातून केवळ शिर बाहेर आले व चारी दिशांचे अवलोकन करून पुन्हा गर्भात निघून गेले. तेव्हा देवता व ऋषीगणांनी प्रार्थना केल्यावर श्री वामदेवांनी पुन्हा जन्म घेतला. ते जन्मतः शुद्ध ब्रह्मज्ञानी होते. त्याचप्रमाणे श्रीपादांच्या जन्मसमयी सुद्धा ते केवळ योगी स्वरूप होते. याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्याने ते आजन्म द्विज होते. ते संपूर्ण अखंड अनंत अद्वैत सच्चिदानंद घन असल्याकारणाने या अवतारात त्यांना गुरु अशी व्यक्ती नव्हती. वास्तवात ते त्रिमूर्तीचे संयुक्त रूप असून त्रिमूर्तीच्या अतीत असलेले एक विशिष्ट तत्व होते. म्हणून त्या त्रिमूर्तीस अतीत असलेले चतुर्थ तत्व असल्याचे सुचविण्यासाठी त्यांनी चतुर्थीस अवतार घेतला. मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाले असता महायोगी सिद्धपुरुष व देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्मल्यामुळे ते आजन्म ब्रह्मज्ञान संपन्न होते. चित्रा नक्षत्राचा अधिपती अंगारक मंगळ आहे. तो ग्रह पापनीच स्थानी असता सकल जीवराशीस अमंगल ठरतो अमंगलप्रद ठरतो. सकल अमंगलाचे हरण करून शुभमंगलत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रा नक्षत्रामध्ये जन्म घेतला. चित्रा नक्षत्र असताना श्रीपाद प्रभूंचे पूजन केल्यास विशेष फलप्रद ठरते. श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्ते आहेत. ते हरिहरात्मज श्री अय्यप्पा स्वामी असल्याचे सुचविण्यासाठी त्यांनी तूळ राशीमध्ये जन्म घेतला. ते जाणत नाहीत असे धर्मशास्त्रच नाही. धर्मसंकटात सापडलेल्या मनुष्याने त्यांची प्रार्थना केल्यास त्यास धर्म पथप्रदर्शनाचा लाभ होतो. सूर्य हा ग्रहांचा अधिपती आहे. सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यामुळे ते सकल विश्वाचे नाथ व दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असे सूचित होते. श्री दत्तप्रभूंपासून त्रिमूर्ती आणि त्रिमूर्तीपासून तीन कोटी देव व त्यांच्यापासून तेहतीस कोटी देवता उत्पन्न झाल्या. म्हणून केवळ श्री दत्त नामस्मरणाने सकल देवता स्मरण केल्याचे फल प्राप्त होते. श्री दत्तप्रभूंच्या ब्रह्ममुखास ऋषीपूजन करावे. विश्वमुखास श्री दत्तनारायण श्री सत्यनारायण व्रत व विष्णू सहस्रनामाने पूजन करावे. त्यांच्या रुद्रमुखास रुद्राभिषेकाने आत्म अभिसिंचन करावे. श्री दत्तप्रभूंच्या ब्रह्ममुखाच्या जिभेवर सरस्वतीचा निवास आहे. विष्णुमुखाच्या वक्षस्थळी लक्ष्मीचा वास आहे. रुद्रमुखाच्या वामभागी गौरीचा वास आहे. सृष्टीतील सकल स्त्री देवता शक्ती श्रीपादांच्या वामभागी व पुरुष देवता शक्ती दक्षिणभागी विराजमान आहेत. तिरुम तिरुपतीमधील सप्तगिरीवर अवतरलेले श्री व्यंकटेश्वर स्वामी हे साक्षात श्री दत्तप्रभूच. वेंकार हे अमृतबीज व कट हे ऐश्वर्य बीज होय. म्हणून श्री व्यंकटेश्वर हे अमृत व ऐश्वर्याचे प्रदाते आहेत. वे म्हणजे पाप व कट म्हणजे खंडन करणारा किंवा हरण करणारा असा अर्थ आहे. श्री व्यंकटेश्वर आणि श्रीपाद श्रीवल्लभ खरे पाहता एकच असून अभिन्न अभिन्न आहेत. तेव्हा मी म्हणालो, हे तिरुमलदास, पूर्वी वर्णाश्रमधर्म काटेकोरपणे पालन करावा असे विश विद्वजनांचे म्हणणे होते. परंतु श्रीपाद प्रभूंचे मत याच्या विरुद्ध होते असे मला वाटते. तर माझ्या या शंकेचे समाधान करावे अशी विनंती. ब्रह्मा ब्राह्मणांचे लक्षण. यावर तिरुमलदास म्हणाले, अरे ब्राह्मणांनो, ब्रह्मज्ञानाच्या अन्वेषणात प्राप्तीसाठी जीवन घालवले तरच तो सद्ब्राह्मण म्हणवला जातो. विहित धर्म कर्माचा त्याग करून दुराचारी झाल्यास तो दुष्ट ब्राह्मण होईल. त्याचे दुराचार वाढून तो गोहत्या व गोमांस भक्षण करण्यास प्रवृत्त झाल्यास त्याच्यातील ब्राह्मणत्व लोप पावून त्याचे ब्रह्मतेज संपूर्णपणे क्षीण होते. त्याच्या शरीरातील जीवनकणांमध्ये बदल घडून तो चांडाळत्वास प्राप्त होतो. तेव्हा तो ब्राह्मण होऊ शकत नाही. क्षत्रियाने ब्रह्मज्ञानाच्या आकांक्षाने निरंतर तपाचरण केल्यास तो ब्रह्म तो ब्राह्मणत्व प्राप्त करू शकतो. क्षत्रियांच्या शरीरात जन्मजात असलेल्या जीवनकणात तपाचरण तपाचरणाने बदल घडून त्या त्याला ब्राह्मणत्व प्राप्त होते. याप्रमाणे विश्वामित्रांना ब्राह्मणत्व प्राप्त झाले होते. शनिग्रहाचे तीन राशीत म्हणजे साडेसात वर्षेपर्यंत चलन असते. तेव्हा प्रत्येक मनुष्याच्या शरीरातील जीवनकणांमध्ये बदल घडतो. जुन्या जीवनकणांचा नाश होऊन नूतन जीवनकणांचे सृजन होत असते. याची मनुष्यास कल्पना सुद्धा येत नाही. क्षत्रियांचे लक्षण. क्षत्रियाने क्षात्रधर्माचा त्याग करून शांती रसप्रधान असलेली कृषी, गोसेवा, वाणिज्य अशा धर्माचे पालन करून स्वधर्म सोडल्यास त्यांच्यातील क्षात्र क्षात्रतेज टिकून राहत नाही. त्यांच्या मनबुद्धी व शरीरात अनेक बदल घडून येतात. तो आणि तो वैश्यत्वास पावतो. ब्राह्मणाने क्षात्रधर्माचे अवलंबन केले असता परशुरामासारखा होतो. पूर्वी द्रोणाचार्य आणि कृपाचार्य जन्मतः ब्राह्मण असले तरी त्यांनी क्षात्रधर्माचे पालन केले नव्हते का? कुसुमश्रेष्ठी वैश्य असला तरी त्याने क्षत्रिय वृत्तीचे अवलंबन केले नव्हते का? जन्मतः शूद्र असून श्रीपाद प्रभूंच्या कृपेने मला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले न प्राप्त झाले नाही का? निरंतर प्रयत्नाने तपाचरणाने शूद्र सुद्धा वैश्य, क्षत्रिय किंवा ब्राह्मण होऊ शकतो. केवळ एका विशिष्ट वर्णात जन्म झाला म्हणजे यम धर्म शिक्षा आचर आचरित आहे किंवा नाही असे नसून आपापल्या शुभकर्माच्या फलावर आपला वर्ण अवलंबून आहे. जन्मतः शूद्र असलेल्या मला पुढचा जन्म ब्राह्मणाचा मिळू शकेल, तसेच जन्मतः ब्राह्मण असलेल्यास पुढचा जन्म शूद्राचा सुद्धा मिळू शकतो. सामाजिक कारणासाठी वर्णव्यवस्था करण्यात आली. परमात्म्याचे मुख ब्राह्मणत्व, बाहू क्षत्रियत्व, उरु वैश्यत्व व पाद शूद्र शूद्रत्वाचे सूचक आहेत, असा श्रीपादांनी एक पर्याय सांगितला. तू माझ्या आतिथ्याचा आतिथ्याचा स्वीकार केलास. माझ्या घरचे भोजन हे ब्राह्मणाच्या घरचेच भोजन होय. आत्ता हा निम्मा अध्यायच वाचला मी, कारण हाही अध्याय बराच मोठा आहे, त्यामुळे हा निम्मा अध्याय वाचतीये, उरलेला निम्मा अध्याय परत नंतर वाचेन मी. तर तुम्ही आपला हा चॅनल श लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे येणारे भाग दिसत राहतील आणि ते तुम्हाला ऐकता येतील. तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा की कल्याणी म्हणून तिने तिचा एक भक्ती भक्ती चॅनल सुरू केलेला आहे आणि तो तुम्हाला छान सगळे त्याचे अध्याय ऐकता येतील. धन्यवाद.